आज मी बनवत आहे फुलगोबीची भाजी. एकदम टेस्टी आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात भाजी बनवण्यासाठी. त्यासाठी मी येथे एका पॅनमध्ये 2 चमच इतकं ऑइल घालत आहे. त्यामध्ये सर्वात आधी मी येथे आलू फ्राय करून घेणार आहे. मी येथे कच्चे आलू कट करून घेतलेले आहे. आता याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मी थोडं वेगळ्या पद्धतीने बनवत आहे, तुम्ही देखील ट्राय करून पहा. आता हे आलू फ्राय करून झालेले आहेत. त्याच कढाईमध्ये मी गोबी देखील फ्राय करून घेत आहे. याला देखील ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर याला साईडला काढून घेऊयात. अशा प्रकारे जर भाजी बनवला तर खूप छान आणि टेस्टी भाजी बनते. आता याला देखील साईडला काढून घेऊयात. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याच पॅनमध्ये आता मी येथे थोडेसे खडे मसाले परतून घेत आहे. दालचिनी, स्टार, इलायची, मोठी इलायची हे सर्व यामध्ये घालून घेतलेले आहे. आता याला परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे 2 तमालपत्राची पाने घातलेली आहे. त्यानंतर थोडासा जिरा घालायचा आहे. हे सर्व छानपैकी परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर मी यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घालत आहे. याला देखील परतून घेऊयात. खूपच टेस्टी आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. टाईम देखील कमी लागेल. त्याचबरोबर अद्रक लसणाचा पेस्ट घालत आहे. याला देखील परतून घेऊयात. हे छानपैकी गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर मी यामध्ये थोडंसं कढीपत्ता घालत आहे. त्याचबरोबर मी इथे 2 टमाट्याचा पेस्ट बनवून ठेवलेला आहे, ते यामध्ये घालत आहे. याला परतून घेऊयात. त्याचबरोबर मी इथे थोडंसं शेंगदाण्याचं वाटण घातलेले आहे. याला मिक्स करून घेऊयात. हे छानपैकी दोन्ही एकसंघ झालं पाहिजे. बघू शकता येथे याला तेल सुटत आहे. त्याचबरोबर मी इथे आता मसाले घालत आहे. हळद, लाल तिखट, थोडंसं गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. हे सर्व छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर जे भाज्या आपण परतवून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. गोबी आणि आलू याला देखील मिक्स करून घेऊयात. आता हे पूर्णपणे मसाले त्याला लागले पाहिजे तशा प्रकारे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी दुसऱ्या पॅनमध्ये थोडंसं पाणी गरम करून घेतलेले आहे. म्हणजे यामध्ये आपण जर डायरेक्ट पाणी गरम करून घातलो तर भाजी छान होईल. थंड पाणी घातलं तर त्याची कन्सिस्टन्सी बिघडून जाईल, त्यामुळे गरम पाण्याचा वापर करावा. मध्ये मी येथे अर्ध कप इतकं पाणी घातलेले आहे, जास्ती नाही. जर तुम्हाला रस्सा करायची असेल तर थोडं जास्ती वापरू शकता. अर्धा कप इतकं पाणी घालून मी याला 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. म्हणजे आपण आधी भाज्या परतवून घेतलो होतो म्हणून इथे जास्ती वेळ लागणार नाही शिजवायला. आता ही भाजी सर्व करण्यासाठी एकदम रेडी आहे. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.